हा, तेजस आणि आदित्य, हे बघा, इथे समोर काही डोरेमॉन ठेवलेले आहे. हा, मग आता मी तुम्हाला जो नंबर सांगेल तेवढे तुम्ही मला डोरेमॉन मोजून दाखवायचे आहे. हा, आणि ते मोजून दाखवल्यानंतर त्याच नंबरचं संख्या कार्ड तुम्हाला या ठिकाणी शोधून मला दाखवायचं आहे. मग तयार आहात का तुम्ही? ओके, चल तेजस, मला तू यामधून एक डोरेमॉन मोजून दाखव. मोठ्याने मोजायचं.
1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8.
8. अगदी बरोबर मोजलेस तू. ठेव. आता मला यामध्ये 8 नंबरचं संख्या कार्ड कुठे आहे दाखव. हा, किती नंबर आहे हा?
8.
8 नंबर आहे का नाही? वा, छान, अगदी बरोबर ओळखलंस तू. ठेव. हा आदित्य, मला तू यामधून 7 डोरेमॉन काढून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. बरोबर मोजलेस तू. 7 नंबरचं कार्ड यामधून मला काढून दाखव. 7 नंबर इकडे करायचं असं. किती नंबरचं कार्ड आहे?
7.
7 नंबरचं. बरोबर. तुम्ही दोघांनी पण छान संख्या डोरेमॉन मोजले आहे आणि कार्ड पण अगदी बरोबर दाखवले आहे. शाबास.